एस.ए.मिशन शाळेत शिक्षक दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी शिक्षकाची भूमिका साकारली. शहादा तालुक्यातील मलोणी एस.ए.मिशन खाजगी प्राथमिक मराठी शाळेत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती व शिक्षक दिनाच्या निमित्ताने प्रल्हाद राजभोज यांनी प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले. सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शिक्षकांची भूमिका ही समाजाची जडणघडण करण्यासोबतच देशातील सुज्ञ व प्रतिभावान नागरिक तयार करण्यात मौल्यवान आहे. गुरूंबद्दल आजही समाजमनात मानाचे स्थान आहे. बालवयातून मुलांना भारताचा सक्षम नागरिक तयार करण्याचे कार्य व त्या माध्यमातून राष्ट्र निर्मितीचे काम अखंडपणे शिक्षकांनी सुरू ठेवले आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी सामाजिक कार्यासोबतच अध्यापन व भारतीय राजकारणात मोलाचे योगदान दिले, असे प्रतिपादन मुख्याध्यापक प्रल्हाद राजभोज यांनी केले. यावेळी इयत्ता चौथीच्या वर्गशिक्षिका भारती शेवाळे यांनी जीवनात वाचन लेखन किती महत्त्वाचे आहे यावर आधारित विद्यार्थ्यांनी साक्षरता अभियान अंतर्गत नाटिका सादर केली. इयत्ता दुसरी ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी भाषणे सादर केली. सोनाली पाकडे यांनी डॉक्टर राधाकृष्णन यांच्या जीवनावर आधारित माहिती दिली. इयत्ता चौथीची विद्यार्थिनी रुमेजा अब्रार पिंजारी हिच्या पालकांनी शिक्षक दिनानिमित्त शाळेत केक पाठवून सर्वजण शिक्षकांचा वाढदिवस साजरा केला. त्याबद्दल त्यांचे शाळेच्या वतीने मुख्याध्यापक यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाली पाकडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंगल पाटील, सुलभा पवार, भारती शेवाळे, रविकांता वसावे, नितीन गलराह, भरत पवार, अर्चना चरवतूर यांनी परिश्रम घेतले.